सोलापूर जिल्ह्यातील बार्शी शहरामधील शेंडगे प्लॉटमध्ये राहणाऱ्या एका विवाहित महिलेचा तीक्ष्ण हत्यारानं गळा चिरून खून करण्यात आला. हत्या प्रकरणातील संशयित आरोपी पोलीस स्टेशनमध्ये स्वतः हजर झाल्याची घटना घडली आहे. पोलिसांकडून रात्री उशिरापर्यंत फिर्याद नोंदवण्याचं काम सुरू होतं. हा खून का झाला याबाबत पोलीस तपास सुरू आहे. पूनम निरपळ असं हत्या झालेल्या महिलेचं नाव असून पूनम या औषधशास्त्र विषयात पदवीधारक होत्या. केतन प्रकाश जैन असं संशयित आरोपीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी दुपारी 3 ते 5 वाजेच्या दरम्यान पूनम रोडे निरफळ यांचा तीक्ष्ण हत्यारानं गळा चिरून हत्या झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. पती दुसऱ्या जिल्ह्यात कामासाठी जात असल्यानं पूनम या आपल्या इयत्ता 6वीमध्ये शिकणाऱ्या मुलासह बार्शी इथं राहत होत्या. सोमवारी सायंकाळी 5च्या दरम्यान पूनम फोन घेत नसल्यामुळं घरी आलेल्या पतीनं घर बंद असल्याचं कळाल्यामुळं गेटवरून घरामध्ये प्रवेश केला. तेव्हा त्यांनी आपली पत्नी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आढळली. दरम्यान या प्रकरणातील संशयित आरोपी केतन प्रकाश जैन हा मध्यमवयीन युवक पोलीस स्टेशनमध्ये हजर झालाय. केतन यांना पोलिसांना मी सदर गुन्हा केल्याचं सांगितल्याची प्राथमिक माहिती आहे. पूनम रोडे निरफळ यांच्या हत्येबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे करत आहेत. पूनम रोडे या औषधशास्त्र विषयात पदवीधर होत्या. बार्शीत औषध प्रतिनिधी म्हणून त्या नोकरी करत होत्या. त्यांच्या हत्येनं शहरासह जिल्ह्यात खळबळ उडाली असून पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.